आहे तोपर्यंत लोकांच्या हृदयात आणि मेल्यानंतर देवघरात जागा निर्माण करणारा एकमेव लोकनेता म्हणजे स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब. आहे तोपर्यंत प्रत्येकाच्या काळजात घर केलं, मेल्यानंतर देवघरात जागा निर्माण केली. माणसाचं कर्म असावं असावं लागतं, मरावे परी कीर्ती रूपे उरावे. अहो साहेब गेले पण या महाराष्ट्राच्या जनतेला पोरक करून गेले महाराज. महाराष्ट्राची जनता ही नाथा विना अनाथ झाली, मुंडे साहेब होते हो गोरगरिबाच वाले. माया आणि ममता आमचा आधार तो होता, या गरीब जनतेचा कुठे हरवला नेता, कसा सोडून या गेला दीन दुबळ्याचा दाता. गेले हो, प्रत्येकाला जावं लागणार आहे. पण साहेब गेल्याच्या नंतर कुणी निष्ठा बदलली, कुणी पक्ष बदलला, पण साहेब गेल्याच्या नंतर परळीमधील मुस्लिम बांधवांनी फाशी घ्यावी आणि त्यांनी म्हणावं माणसातला देवच निघून गेला, माझा सुद्धा जगून काय फायदा. असं माणसाचं जगणं असावं. माणसातला देव होण्याचं भाग्य जर कोणाला भेटलं असेल तर लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांना भेटलं. 2च मिनिटं तुमची घेतो. मी कोकणामध्ये कीर्तनाला गेलो आणि कीर्तनाला गेले असताना आदिवासी कुटुंब होतं, त्यांनी मला चहासाठी घरी नेलं आणि घरी गेल्याच्या नंतर त्याच्या पोर्चमध्ये भला मोठा मुंडे साहेबांचा फोटो बघितला. म्हणलं दादा मुंडे साहेब आमच्या भागातले, तुम्ही तुमच्या पोर्चमध्ये भला मोठा फोटो मुंडे साहेबांचा लावला. महाराज त्याला एक कारण आहे, मुंडे साहेब महाराष्ट्र राज्य उपमुख्यमंत्री होते. माझ्या मुलीला कॅन्सर झाला होता त्या काळी आणि तिला ऑपरेशनसाठी 10 लाख रुपयाची गरज होती. माझी परिस्थिती नव्हती, पण मला माहिती होतं अडचणीच्या काळात मदत करणारे मुंडे साहेब आहेत, गोरगरिबाच्या मदतीला धावून जाणारे मुंडे साहेब आहेत. मी गेलो आणि रातच्या 2:30 वाजता मुंडे साहेबांना भेटलो. साहेब माझ्या मुलीला कॅन्सर झालाय, माझ्या मुलीचं ऑपरेशन करायचंय, पण पैशाची अडचण भासते, साहेब काय करावं? साहेबांनी मला नाव विचारलं नाही, माझं गाव विचारलं नाही, डॉक्टरचं नाव विचारलं, हॉस्पिटलचा पत्ता विचारला आणि हॉस्पिटलच्या नावानं साहेबांनी 10 लाख रुपयाचा चेक लिहून दिला. महाराज तुमच्या समोर माझी आजी मुलगी जिवंत दिसते, ही जर कोणाची पुण्याई असेल तर लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांची पुण्याई आहे. माणसातला देव मी मुंडे साहेबांमध्ये बघितला म्हणून तर पोर्चमध्ये असा भला मोठा फोटो मुंडे साहेबांचा लावला. मरावे परिकीर्ती रूपे उरावे. अहो साहेबांचा संघर्ष म्हणजे 18 पगड जातींच्या कार्यकर्त्यांसाठी, 18 पगड जातीच्या माणसांसाठी संघर्ष होता. कोणी यावं साहेबांकडे मदत मागावी. साहेब महाराज शेवटच्या क्षणी कार्यकर्त्याचा सत्कार घेतल्याशिवाय साहेब प्रत्येकाला वेळ देत होते. प्रत्येकाला साहेबांनी मोठं करण्याचं काम केलं. शेतकऱ्यासाठी संघर्ष घ्यावा. माफी मागून बोलतो, आज या दुष्काळामध्ये ओला दुष्काळ, पावसाचे शेतकऱ्याची महाराज किती हानी झाली, पण या हानीमध्ये आज जर मुंडे साहेब जर असते ना, आज लोकांना महाराज लोकांचे पंचनामे करून लोकांना नुकसानाची भरपाई नक्कीच भेटली असते. पण हा काळ आहे, चांगली माणसं ही देवाघरची फुलं असतात, चांगल्यांना जावं लागतं. पण साहेबांना शेतकऱ्यासाठी संघर्ष करावा, गल्लीपासून दिल्लीपर्यंत शेतकऱ्याचे प्रश्न मांडण्याचं काम करावं. शेतकऱ्याच्या जीवनासाठी संघर्ष करून जीवनात वाघासारखा झुंजला परळीचा नाथ दिल्लीच्या दरबारी आवाज घुमतो नाथाचा, मोडेन पण वाकणार नाही भक्त भगवान बाबांचा. साहेबांना सुद्धा जावं लागलंय. आपण किती जरी म्हटलं साहेब तुम्हा विना अख्खा महाराष्ट्र सुना, एकदा तरी तुम्ही या जनतेकडे वळून बघा ना. पण काळाची रीते आया है सो जाएगा. राजा रंक फकीर कितने सिंहासन चढ़ गए, कितने ने पहने जंजीर, नौ भी मर गए, 10 भी मर गए, मर गए गुरु भी जपी तपी संन्यासी, मर गए जिंदा जोगी. सगळ्याला यावं लागलंय, सगळ्याला सुद्धा जावं लागणार आहे. म्हणून गर्व कोणत्या गोष्टीचा करू नका. गळ्यात पवित्र अशी तुळशीची माळ घाला, आपलं कल्याण करून घ्या. म्हणून चांगलं वागा, चांगलं राहा. आपली वेळ झालेली आहे. बोलता बोलता माझ्या वाणीतून एखादा वाईट वाटता शब्द जर गेला असेल, उदार अंतःकरणाने माझा मला परत करा. जे बरोबर आहे ते साधू संतांचं आहे, ते आचरणामध्ये आणण्याचं काम करा.